नमस्कार मित्रांनो, तर आज आपण CNC coordinates शिकणार आहोत. त्यामध्ये बघा, CNC कोऑर्डिनेट्समध्ये आपण दोन पद्धतीमध्ये कोऑर्डिनेट्स काढत असतो. पहिला आहे ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट्स आणि त्याच्यानंतर दुसरा आहे इन्क्रिमेंटल कोऑर्डिनेट्स. हे एक दोन सिस्टीम आहेत, या सिस्टीममध्येच आपण कोऑर्डिनेटचं प्रॅक्टिस करत असतो. तर सर्वप्रथम आपण ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट शिकूया आणि त्याच्यानंतर मग इन्क्रिमेंटल शिकूया. तर बघा, ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट्समध्ये काय केलं जातं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट्स पद्धतीमध्ये वर्क झिरो पॉईंटला ओरिजिन पॉईंट मानून त्या एकच ओरिजिन पॉईंटपासून सर्व पॉईंट्सचे कोऑर्डिनेट्स काढले जातात. ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट्स पद्धतीमध्ये वर्क झिरो पॉईंटपासून प्रत्येक ॲक्सिसवरील त्या पॉईंटचे अंतर म्हणजे त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट्स होय. हे कोऑर्डिनेट्स काढताना वर्क झिरो पॉईंटपासून तो पॉईंट कोणत्या दिशेला आहे त्यानुसार चिन्हाचा वापर केला जातो. सर्वसाधारण कोणत्याही CNC मशीनवर प्रोग्रॅम तयार करण्यासाठी ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीमचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. तर मित्र हो, जेव्हा आपण CNC मशीनमध्ये कोऑर्डिनेट्स काढत असतो तर जास्त प्रमाणात आपण ॲब्सोल्यूटचाच यूज करत असतो. जास्त प्रमाणात म्हणण्यापेक्षा 99% आपण ह्याचाच यूज करत असतो, ॲब्सोल्यूटचाच. पण काय काय ठिकाणी आपल्याला इन्क्रिमेंटलसुद्धा वापरावा लागतो. ते कुठं वापरायचं आहे ते मी पुढं जाऊन तुम्हाला सांगणार आहे. तर आपण ॲब्सोल्यूट एकदा क्लिअर करू, नंतर मग आपण इन्क्रिमेंटलकडे जाऊ. तर जसं की आता याच्यामध्ये बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी ओरिजिन पॉईंट आहे. या ओरिजिन पॉईंटपासूनच आपल्याला ह्या सगळ्यांचं कोऑर्डिनेट्स काढायचं आहे. जसं की तिथं आता आपण बघितलं आहे. आता कोऑर्डिनेट्स काढताना बघा आपल्याला काय करायचं आहे मी सांगतो तुम्हाला. तर या ठिकाणी आपला ओरिजिन पॉईंट आहे. तर आपण सर्वप्रथम बघू CNC मशीनला किती ॲक्सिस आहेत. आता टोटल CNC मशीनला ॲक्सिस आहेत दोन. पहिला आहे Z आणि त्याच्यानंतर दुसरा आहे X. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे X plus, X minus, Z plus आणि Z minus. आणि आपण CNC मशीनमध्ये या दोन पॉईंटमध्येच आपण काम करत असतो, दोन ॲक्सिसमध्येच आपण काम करत असतो. आणि त्याच्यामध्ये दोन फिक्स चिन्ह आहेत. चिन्ह म्हणजेच हे जे प्लस मायनस म्हणजे X plus आणि Z minus, याच्यामध्येच आपण कोऑर्डिनेट्स काढतो आणि ह्याच्यामध्येच आपण प्रोग्रॅमिंगसुद्धा तयार करत असतो. फक्त सेफ पॉईंट वगैरे आपण प्लसमध्ये टाकत असतो, पण प्रोग्रॅमिंग जे काय असेल आपलं X प्लसच असणार आहे आणि Z मायनसच असणार आहे. फक्त एका प्रोग्रॅमिंगमध्ये X minus असणार आहे, ते पण मी तुम्हाला पुढं जाऊन क्लिअर करणार आहे. तर बघा, आता आपल्याला ह्याचं कोऑर्डिनेट्स काढायचे आहेत. बघा, टोटल 3 पॉईंट आहेत, P1, P2 आणि P3. आता आपल्याला P1चं कोऑर्डिनेट्स काढण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, एक टेबल तयार करून घ्यायचं. आता जसं इथं टेबल दिसेल तुम्हाला, असं टेबल तयार करायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला पॉईंट X आणि Z असं एक तुम्हाला टेबल तयार करून त्याच्यामध्ये रॉ ॲड करायचे आहेत. रॉ आणि जे काही तुमचं कॉलम आहे ते कॉलम रॉ ॲड करून ह्याचं तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. तर बघा, आता P1चं आपल्याला कोऑर्डिनेट्स काढायचं आहे. तर P1चं कोऑर्डिनेट्स काढण्यासाठी अगोदर आपल्याला काय करावं लागेल, या ओरिजिन पॉईंटपासून त्याला बघायचं आहे. आता इथून पहिला P1चं X बघू आपण. X म्हणजेच हे व्हर्टिकल, Z म्हणजेच हे हॉरिझॉन्टल. ठीक आहे.
आता हे व्हर्टिकलमध्ये इथं किती दिलेलं आहे बघा, 6. आणि जेव्हा आपण त्याचं कोऑर्डिनेट्स काढणार आहे तेव्हा डायमीटरप्रमाणे काढायचं, रेडियसप्रमाणे काढायचं नाही. आता रेडियस आणि डायमीटर काय हे मी सांगतो तुम्हाला. डायमीटर म्हणजे हे टोटल इथून इथंपर्यंत, ह्याला आपण डायमीटर म्हणतो. आणि रेडियस म्हणजे हाफ, आपल्याला हाफ वगैरे करायचं नाही, डायरेक्ट जे डायमीटर आहे तेच डायमीटर त्याच्यामध्ये टाकायचं. आता P1चं एक्स किती आहे, 6. या ठिकाणी बघा मी 6 केलं आहे. आणि त्याच्यानंतर P1चं झेड किती आहे, 0. आता झेड 0 का केलेलं आहे, कारण या ओरिजिन पॉईंटलाच आपला झेड काय आहे, 0 आहे. मग झेड 0 आहे म्हटल्यानंतर ह्या पॉईंटला जे P1चं झेड काय असणार, 0च असणार. त्याच्यानंतर बघा आता P2चं आपल्याला एक्स आणि झेड काढायचं आहे. आता P2चं काढण्यासाठी काय करावं लागेल, अगोदर P2चं एक्स बघावं लागेल. बघा P1 आणि P2चं एक्स सेम असणार, कारण हे स्ट्रेट आहे. जर टेपर वगैरे काय असेल तर मग तिथं डायमेन्शन चेंज होणार, पण स्ट्रेट आहे म्हणून त्याचं डायमेन्शन सेमच येणार, म्हणून P2चं एक्स पण 6च येणार. आणि झेड जर आपण बघितलं, बघा P1चं 0 होतं, आता P2चं पुढं गेलं, कितीनं पुढं गेलं, इथं साईडला बघा दिलं आहे 3. आता आपल्याला इथं डायरेक्ट 3 लिहायचं नाही, तर -3 करायचं आहे. का -3 करायचं आहे, कारण आपण झेड इथून काय करणार आहे, ओरिजिन पॉईंटपासून झेडला मायनस करत जाणार आहे, म्हणून इथं -3 करायचं आहे. त्याच्यानंतर P3, आता P3चं आपल्याला एक्स बघायचं आहे. P3चं एक्स इथं दिलेलं आहे बघा किती आहे, 10. म्हणून आपण काय केलं, P3चं एक्स हे या ठिकाणी 10 केलेलं आहे. त्याच्यानंतर P3चं झेड, आता बघा P2 आणि P3 हे स्ट्रेट आहे, म्हणजे स्ट्रेट म्हणजेच त्याचं दोन्हीचं लेंथ हे सेमच आहे, म्हणून त्याचं -3च येणार. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण कोऑर्डिनेट्स काढू शकतो किंवा काढत असतो. आता आपल्याला काय करायचं, अजून एक कोऑर्डिनेट्स बघायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढं जाऊन कोऑर्डिनेट्स काढता येईल. आता ह्याच्यामध्ये फक्त आपण स्टेट बघतोय, आपण स्टेट म्हणजे स्टेप टर्निंगचंच बघतोय. पुढं जाऊन आपण रेडियस आणि चॅम्पर याचं आपण कॅल्क्युलेशन आणि त्याचं कोऑर्डिनेट शिकणार आहोत. आता बघा याच्यामध्ये टोटल 7 पॉईंट आहेत या कोऑर्डिनेट्स आपल्या या ड्रॉइंगमध्ये, तर 7ही पॉईंट्स आपल्याला कोऑर्डिनेट्स काढायचे आहे. तर बघा या ठिकाणी P1 आहे, P1 म्हणजेच या ठिकाणी आपलं काय असेल, W काय असेल, 0, W 0 0. W म्हणजे काय, वर्क 0, वर्क 0 म्हणजेच या वर्क 0 पासून आपल्याला काय करायचं आहे, कोऑर्डिनेट्स काढायचे. तर बघा वर्क 0लाच आपण काय केले, 1 केले, म्हणून इथं काय होणं येणार, एक्स पण 0 येणार आणि झेड पण 0च येणार आहे. त्याच्यानंतर आता 2 नंबर, आता 2 नंबरचं एक्स आपल्याला बघायचं तर दिलं आहे बघा किती दिलं आहे, 15 mm, म्हणून आपण एक 2 नंबरचं एक्स 15 केला. त्याच्यानंतर 2 नंबरचंच आपल्याला झेड बघायचं आहे. एक मिनटं, मी थोडं ह्याचं कलर चेंज करतो, म्हणजे हे दोन्ही रेड रेड झालं ते लगेच लक्षात नाही येणार. ठीक आहे, ओके.
तर बघा, परत एकदा सांगतो, हे P1 आहे या ठिकाणी. P1चा आपल्याला एक्स बघायचं आहे. P1चा एक्स किती आहे? 0 आणि झेडसुद्धा 0 आहे. का? कारण हे ओरिजिन पॉईंटलाच स्टार्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर 2 नंबर, आता 2 नंबरचं एक्स या ठिकाणी दिलं आहे बघा किती आहे? 15, म्हणून आपण इथे एक्स 15 टाकलं. त्याच्यानंतर 2 नंबरचा आता झेड बघायचं, झेड कुठंपर्यंत बघायचं बघा, फेसपासून तर इथंपर्यंत. हे किती आहे इथं बघा 7.5. तर आपल्याला मायनस करायचं आहे. का मायनस करायचं आहे? कारण या ओरिजिन पॉईंटपासून आपल्याला झेड कसं जायचं आहे, मायनसमध्ये जायचं आहे, म्हणून आपण इथं मायनस करायचं. त्याच्यानंतर 3 नंबर बघा, 2 आणि 3चं हे एक्स सेमच आहे, म्हणून आता इथं एक्स चेंज होणार नाही, सेमच येणार, फक्त झेड चेंज होणार. झेड काय चेंज आता इथं बघा, दोन्हीचं प्लस करून इथं 15 दिलेले आहेत. जर दोन्ही नसेल, फक्त इथं 7.5 असेल तर मग त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागलं असतं, तर हे 7.5 आणि हे 7.5 दोन्ही ॲड करून मग तुम्हाला इथं प्लस करावं लागलं असतं. तर इथं प्लस करायची गरज नाही, तुम्हाला सगळं आहे पहिल्यापासूनच. मग तुम्ही डायरेक्ट इथं काय करणार, झेड मायनस 15. त्याच्यानंतर 4 नंबर, आता बघा 3 नंबरचं एक्स आणि 4 नंबरचं एक्स चेंज होणार. का चेंज होणार? कारण 3चं कमी आहे, 4चं जास्त आहे. 3चं किती होतं? 15 होतं आणि 4चं 24 आहे, म्हणून आपण काय केलं, 4चं एक्स किती टाकलं इथं 24. त्याच्यानंतर 4 नंबरचं झेड, आता बघा 3 नंबर आणि 4 नंबरचं जे काही लेंथ आहे ते सेम आहे. बघा हे एकाच लाईनमध्ये आहे, म्हणून ते झेड चेंज होणार नाही, झेड सेमच येणार. त्याच्यानंतर आहे 5 नंबर. आता 5 नंबर आणि 4 नंबरचं एक्स सेम, का सेम? कारण हे पण स्ट्रेट आहे, एकाच लाईनमध्ये आहे, म्हणून एक्स 24. फक्त झेड पुढं गेलेलं आहे, कितीनं पुढं गेलेलं आहे? 12नं पुढं गेलेलं आहे. म्हणजे काय करायचं, अगोदर किती होतं? 15 होतं, त्याच्यामध्ये 12 ॲड करा, नसेल तर परत एकदा ॲड करा, इथं हे 15 आणि हे 12 असंही तुम्ही करू शकताय. म्हणजे हे 12 आणि हे 15 टोटल किती झाले? 27. म्हणून आपण इथं काय केलं, मायनस 27. त्याच्यानंतर आहे 6 नंबर. आता 6 नंबरचं या ठिकाणी एक्स किती आहे? 32 आहे, म्हणून आपण काय केलं, एक्स इथं 32 टाकलं. आणि 6 नंबरचं झेड सेमच आहे. का सेम आहे? कारण 5 आणि 6 एकाच लाईनमध्ये आहेत, म्हणून इथं काय केलं आपण, झेड मायनस 27. त्याच्यानंतर लास्ट 7 नंबर. आता 7 नंबर आणि 6 नंबरचं एक्स सेमच आहे, म्हणून एक्स 32च टाकलं या ठिकाणी मी. फक्त झेड चेंज झालं आहे. फक्त काय झालं बघा, झेड चेंज झालेलं आहे. झेड कितीनं चेंज झालं आहे? अगोदर किती होतं इथं? 27 होतं, नंतर प्लस त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आहे? 10 mm ॲड करायचं आहे. मग 27मध्ये 10 mm ॲड करा, किंवा तुम्हाला वाटलं परत एकदा कॅल्क्युलेशन करायचं तर परत एकदा कॅल्क्युलेशन करा. हे 15, हे 12 आणि हे 10. नसेल तर इथं खाली पण दिलेलं आहे बघा 37, तुम्ही डायरेक्टसुद्धा इथं टाकू शकताय. जर तुम्हाला वाटलं क्रॉस व्हेरीफाय करायचं आहे मला, तर तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकताय. तर अशा पद्धतीनं आपण कोऑर्डिनेट्स काढू शकतो. हे फक्त ॲब्सल्यूट आहे मित्रांनो, त्यामुळं ॲब्सल्यूट पद्धतीनंच आपल्याला कोऑर्डिनेट्स प्रॅक्टिस करायचं आहे. आणि पुढं जाऊन आपण इन्क्रिमेंटलसुद्धा शिकणार आहे, त्यामध्ये परत तुम्हाला अजून क्लिअर होईल. तर अशा पद्धतीनंच आपल्याला जे काही मी तुम्हाला एक्झरसाईज दिलेलं आहे त्या एक्झरसाईजचं प्रॅक्टिस करायचं आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे कुठल्या कुठल्या एक्झरसाईजचं प्रॅक्टिस करायचं आहे, तेच तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. आणि पुढं जाऊन आपण पुढच्या लेक्चरमध्ये चॅम्फर आणि रेडियस हे दोन्ही कॅल्क्युलेशन आपण शिकणार आहे.
Thank you.